मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी महापालिकेच्या निवडणुकीसाठी पूर्वतयारी सुरू केलेली आहे. ती पूर्वतयारी म्हणजे एकमेकांच्या विरोधात मागच्या अनेक वर्षांपासून जे हे विष उगळत होते, एकमेकांना शिव्या शाप देत होते, जो राग आणि द्वेष या दोघांमध्ये निर्माण झालाय त्याला कमी करण्याचा प्रयत्न हे दोघंही करताना दिसत आहे. कारण हे कमी झाल्याशिवाय दोघं एकत्र येऊ शकत नाही आणि एकत्र नाही आले तर महायुतीला लढा देणं या दोघांसाठीही शक्य होणार नाही. पण मित्रांनो, या दोघांना आपल्या एकमेकांच्या राजकीय अडचणी माहिती आहे, तरीही कितीही भांडण असलं तरी हे दोघं एकत्र येऊ शकतात. पण हे जितकं सोपं वाटतंय तितकं या दोन पक्षातील कार्यकर्त्यांसाठी हे सोपं नाही आहे. कारण मागच्या अनेक वर्षांपासून जे वॉर्ड लेवलपर्यंतचे कार्यकर्ते आपल्या नेत्यासाठी दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत भांडत आले, एकमेकांच्या जीवावर उठण्या इतकं हे भांडण गेलेलं आहे. आता हे एकत्र येऊन निवडणूक लढणं तितकं सहज नसणार आहे. त्यामुळे Raj Thackeray स्वतः एक पाऊल पुढे करून आपल्या कार्यकर्त्यांना हा संदेश देण्यासाठी की आपला राग शांत करा आणि आता एकत्र येऊन निवडणूक लढवली पाहिजे, त्यासाठी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मातोश्रीवर गेले. मातोश्रीवर जाताना ट्विटरवर त्यांनी जे ट्विट केलं त्यात उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुख म्हणून उल्लेख सुद्धा करून टाकला. आता जेव्हा Raj Thackeray आपला हात उद्धव ठाकरेंकडे देत आहे त्याच वेळी Raj ठाकरेंना लवकरच Rahul Gandhi आणि Uddhav Thackeray हे दोन्ही मिळून मोठा दगा धोका देण्याच्या तयारीत आहेत. आणि हा धोका काय असेल याचा पूर्व अंदाजा अगोदरच काँग्रेसने विजय दिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्त दिलेला होता. जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी हिंदीचा जी आर मागे घेतला आणि आपण विजयी झालो, त्यानिमित्ताने जे विजय उत्सव या लोकांनी आयोजित केलं त्यात काँग्रेसने एकही आपल्या वरिष्ठ किंवा छोट्या सुद्धा नेत्याला त्या कार्यक्रमात सम्मिलित होण्यासाठी पाठवलेलं नव्हतं. आणि हा जो गेम होणार आहे तो गेम दोन हजार एकोणीसला जसा शरद पवारांनी राज ठाकरेंसोबत केला होता तसाच गेम पुन्हा एकदा राज ठाकरेंसोबत होण्याची तयारी अगोदरच सुरू झालेली आहे. आणि त्यासाठीच Uddhav Thackeray जे सात ऑगस्टच्या दिवशी Rahul Gandhi ंनी दिल्लीत सर्व विरोधी पक्षातील नेत्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलाय त्यात सहभागी होण्यासाठी जाणार आहेत. आणि त्यात त्यांना स्पष्टपणे हे निर्देश दिलं जाईल की राज ठाकरेंना आणि त्यांच्या पक्षाला आघाडीतून बाहेर काढा आणि जर त्यांच्यासोबत तुम्ही जाणार असाल तर तुम्ही दोघंही आघाडीतून चालते व्हा. आता हे कसं कर केलं जाईल हे समजून घेण्यासाठी अगोदर तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी राज ठाकरेंसोबत नेमकं केलं काय होतं. दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक तुमच्या डोळ्यासमोर आणा, जेव्हा congress आणि एन सी पी हे दोन्ही पक्ष शक्तिहीन झालेले होते, यांच्यामध्ये शक्ती उरलेली नव्हती. सर्वजण म्हणत होते की शरद पवारांचं राजकारण हे संपलंय आणि नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा लोकसभेत प्रचंड बहुमत मिळणार हा पूर्व अंदाजा होता.
पण शरद पवारांनी आपली ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थापित करण्यासाठी Rahul Gandhi ना स्पष्ट निर्देश देऊन टाकले की तुम्ही महाराष्ट्रात प्रचारासाठी येऊ नका, मी आपल्या आघाडीची प्रचाराची धुरा सांभाळतो आणि मीच याला पूर्णपणे नेतृत्व देईन. तेव्हा Rahul Gandhiंनी फक्त महाराष्ट्रात मोजून पाच ते सहा सभा केल्या असतील. शरद पवारांनीच दोन्ही आघाडींसाठी, दोन्ही पक्षांसाठी प्रचार केलेला होता. पण शरद पवारांना एक प्रखर भाषण देणाऱ्या व्यक्तीची गरज होती आणि त्यांनी Raj Thackeray ना आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न केला, Raj Thackeray ना आपल्या नादी लावलं आणि Raj Thackeray सुद्धा एका पायावर तयार झाले. कारण युतीत जाणं त्यांच्यासाठी शक्य नव्हतं, कारण Uddhav Thackeray तेव्हा बीजेपी सोबत होते आणि Raj Thackeray ंची युतीत जाण्याची इच्छा जरी असली तरी Uddhav Thackeray त्यांना घेणार नाहीत हे त्यांना माहिती होतं. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत जर दोन हजार चौदापेक्षा आपल्याला पुन्हा एकदा आपलं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर आघाडीची आपल्याला गरज, शरद पवार आणि काँग्रेसचं आपल्याला बळ घ्यावंच लागेल. त्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीत मनसेचा एकही अधिकृत उमेदवार नसतानाही Raj Thackeray आंनी शरद पवारांसाठी जीवाचं पाणी केलं. तुम्हा सर्वांना आठवणीत असेलच की भाषण देताना तो लावरे व्हिडिओ म्हणत Raj Thackeray जे भाषण देत होते त्यावेळी फार व्हायरल झालं होतं. इतकी Raj Thackeray आंनी मेहनत केली आणि इतके ते मोदी विरोधक होऊन गेले की जितके शरद पवारही नरेंद्र मोदींना शिव्याशाप देत नसते. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदींना खुला पाठिंबा देणारे Raj Thackeray दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत मोदीमुक्त भारतचे नारे देत होते. पण त्यांचा काडीचाही फायदा शरद पवारांना लोकसभेच्या निवडणुकीत झाला नाही आणि एन डी एला म्हणजे महायुतीला एक्केचाळीस जागा जिंकण्यात यश आलं. एन सी पी चार जागा जिंकली आणि congress फक्त एक. शरद पवारांना त्या दिवशी कळालं की Raj Thackeray आंच्या सभेला कितीही गर्दी होत असेल, जास्त उत्साह असेल, पण मतपेटीत लोक Raj Thackeray आंच्या नावाने मतं देत नाहीत. Raj Thackeray आंचा आपल्याला काडीचाही उपयोग झालेला नाही, उलटा आपल्याला झालंय ते नुकसानच आहे. त्यामुळं हळूहळू लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवारांनी त्यांना आघाडीपासून दूर लोटायला सुरू केलं. त्यांच्यासोबत बोलायला सुद्धा तयार नव्हते शरद पवार. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या तेव्हा Raj Thackeray आंना परत एकदा शरद पवारांची आठवण आली. जी लोकसभेत आपण त्यांना मदत केली त्याची परतफेड करण्यासाठी आघाडीने आपल्याला मदत करावी आणि आपले आमदार निवडून आणण्यात शरद पवारांनाही आपला सहभाग द्यावा, योगदान द्यावं, यासाठी Raj Thackeray शरद पवारांकडे गेले. आता शरद पवार त्यांना स्पष्टपणे म्हणाले नाहीत की तुम्ही आघाडीत येऊ नका, पण शरद पवारांनी त्यांना फसवण्यासाठी त्यांना म्हटलं की तुम्ही दिल्लीत जा आणि सोनिया गांधींची एकदा परवानगी घ्या, कारण त्या आघाडीच्या नेत्या आहेत, Rahul Gandhi हे नेते, त्यामुळे दिल्लीच्या हायकमांडचं जोपर्यंत तुम्हाला आघाडीत घेण्यात सकारात्मक भूमिका येत नाही तोपर्यंत मी काही बोलू शकत नाही. तेव्हा Raj Thackeray दिल्लीत गेले सोनिया गांधींची भेट घेण्यासाठी. अनेक लोकांना कदाचित ते आठवत नसेल आणि उद्धव ठाकरेंच्या नावानेच लोक बोटं मोडतात की ते सोनिया गांधींसमोर झुकले, पण Raj Thackeray सुद्धा होते दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान, जेव्हा ते सोनिया गांधीला भेटायसाठी गेले आणि मला आघाडीत घ्या याविषयीची विनवणी स्वतः दिल्लीत जाऊन Raj Thackeray ने त्यावेळी केलेली होती.
पण सोनिया गांधी आपल्या मतावर अगदी ठाम होत्या की Raj Thackeray जे की मराठीच्या मुद्द्यावर आपला अजेंडा चालवतात किंवा आता तर त्यांनी हिंदुत्ववादाचा झेंडाही पकडला आहे, त्यामुळे त्यांना आघाडीत घेणं हे आमच्यासाठी शक्य नाही. कारण त्यांना जर आघाडीत घेतलं तर आपले सेक्युलर पुरोगामी मतदार हे आपल्यापासून दूर जातील. आणि Raj Thackeray इतक्या उग्र भाषेत भाषण देतात की त्यांना थांबवणंही आमच्यासाठी शक्य नाही आहे. आणि तो Raj Thackeray ंसाठी सगळ्यात मोठा धक्का होता, कारण आपण इतकी मेहनत ज्या आघाडीसाठी केली तो आपल्याला विधानसभेत घेण्यासाठी सुद्धा तयार नव्हता. ज्या मंचावर आपण शरद पवारांच्या नावाची पिपाणी वाजवली त्या शरद पवारांनी आपल्याला वाऱ्यावर सोडलं हे Raj Thackeray आंना सहन नाही झालं. आणि त्यानंतर तुम्हाला परिणाम माहितीच आहे की Raj Thackeray आंच्या पक्षाला फक्त एक आमदार निवडून आणता आला होता. आता Raj Thackeray ंसाठी तीच परिस्थिती निर्माण होताना पुन्हा एकदा दिसते, कारण जेव्हा Uddhav Thackeray स्नेहभोजनासाठी Rahul Gandhi संबत दिल्लीत असतील तेव्हा Rahul Gandhi त्यांना पुन्हा एकदा हेच बोलणार आहेत की तुम्ही Raj Thackeray आंसोबत जर युती करण्याचा विचार करताय तर तुम्ही दोघंही आघाडीतून सरळपणे चालते व्हा. कारण मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसला जर आपले पाय रोवून उभं राहायचं असेल तर त्यांना अमराठी मतं अत्यंत आवश्यक आहेत. आणि Raj Thackeray आंची भाषा जी आज आपल्याला ऐकायला मिळते त्यानुसार काँग्रेस जर त्यांच्या मंचावर सगळे नेते उभं राहिले काँग्रेसचे तर त्यांना अमराठी मतं मिळणार नाही, ते Rahul Gandhi आणि सोनिया गांधीला माहिती आहे. आणि Uddhav Thackeray ंसाठी काँग्रेस अति आवश्यक आहे. Uddhav Thackeray च्या मनात सध्या एकच फॉर्म्युला सेट आहे की एकनाथ शिंदे जर आपल्याला सोडून गेले आणि अर्ध्यापेक्षा shivsena त्यांच्याकडे असेल तरीही आपली मुंबईत थोडीफार शक्ती आहे. बाळासाहेबांचं नाव आणि आपण केलेलं थोडंफार का काम होईना पण त्याच्या जोरावर जी मतं आपल्याकडे येतील ती आणि काँग्रेसची जी मुस्लिम मतं आहेत त्याला जर जोडलं आणि Raj Thackeray आंना सोबत घेऊन जर मराठी मतं आपल्याला फोडता आली तर आपली विजयी ही महापालिकेत होऊ शकते असा विचार Uddhav Thackeray आंच्या मनात आहे. तो ग्राउंडवर कधीच यशस्वी होऊ शकत नाही हे प्रत्येकाला माहिती आहे, पण जेव्हा आपल्या हातात काहीच नसतं तेव्हा एकही आशेची किरण ही व्यक्तीला खरी वाटायला लागते आणि तसंच Uddhav Thackeray आंचं झालंय. पण Uddhav Thackeray आंना हेही माहिती आहे की काँग्रेसला जर आपण सोबत घेतलं नाही तर मुस्लिम मतं आपल्याला मिळणार नाहीत, कारण काँग्रेस हे सर्व जागेवर आपले उमेदवार उतरवणार आणि मुस्लिम लोक आपल्याला मतं देण्यापेक्षा म्हणजे हिंदुत्ववादी पक्षाला मतं देण्यापेक्षा ते काँग्रेसला मतदान करतील आणि मुस्लिम मतं आल्याशिवाय Raj Thackeray आंना सोबत घेऊन आपल्याला काहीच उपयोग नाही आहे हे Raj Thackeray आंना अत्यंत चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे Rahul Gandhi ंच्या पायात पडण्याऐवजी Uddhav Thackeray आंकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. एखाद्या वेळी Rahul Gandhi जर त्यांना म्हणाले की तुम्ही मनसे किंवा काँग्रेस या दोघांमध्ये एक निवडा तर Uddhav Thackeray Rahul Gandhi ंच्या पायातच पडणार, कारण त्यांच्यासाठी मुस्लिम मतं ही अति आवश्यक आहे. त्याशिवाय Uddhav Thackeray आंच्या पक्षाचं गटाचं अस्तित्वच नाहीये. मुंबईच्या दहा विधानसभेच्या जागा त्यांना निवडून आणण्यात यश आलं होतं विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान, त्यातले बहुतेक उमेदवार हे मनसेने आपले उमेदवार त्या जागेवर उतरवले आणि प्लस मुस्लिम मतं त्यांच्याकडे आली त्यामुळे विजयी झाले.
आदित्य ठाकरेंची जागासुद्धा ते हरले असते जर मनसेचा उमेदवार त्या ठिकाणी नसता आणि अमराठी मतं जी आदित्य ठाकरेंच्या नावावर त्या ठिकाणी मिळाली ती जर नसते मिळाली तर त्यांचा सुपडा साफ होता मुंबईत देखील. आणि यावेळी जे गदारोळ राज ठाकरेंनी माजवलाय मराठीच्या मुद्द्यावर, त्यामुळं मला वाटत नाही अधिक अमराठी मतं ही शिवसेनेकडे म्हणजे उबाठा गटाकडे वळणार. त्यामुळे मला असं वाटतंय की ऐनवेळी राज ठाकरेंसोबत मोठा दगाफटका होऊ शकतो. त्यामुळे राज ठाकरेंना एक सल्ला आहे की जोपर्यंत तुमच्या जागा वाटप होत नाहीत आणि जागा वाटप झाल्यावर निवडणुका होऊन जर तुम्ही जिंकलात तर तो महापौर तुमचा निवडून येईपर्यंत तुम्ही आघाडी झाली म्हणून आश्वस्त राहू नका. कारण उद्धव ठाकरेंनी आपले खरे रंग दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीदरम्यान दाखवलेत. ज्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीचा उमेदवार त्यांनी मानलं होतं त्याच्या पाठीत खंजीर खुपसून शरद पवारांसोबत विजयी झालेल्या युतीला तोडून ते निघून गेले मुख्यमंत्री पदासाठी. त्यामुळं Uddhav Thackeray हे कधीही आणि काहीही करू शकतात. त्यामुळे राज ठाकरेंनी येत्या काही दिवसांसाठी थोडं मौन धारण करावं आणि आपल्या बोलण्यात जे शब्द वापरतोय त्यात शिंदेंचा अपमान होऊ नये यावर जास्त लक्ष द्यावं. कारण कुठल्याही क्षणी आपल्याला पुन्हा एकदा महायुतीकडे वळावं लागू शकतं आणि महायुतीत यायचं असेल तर एकनाथ शिंदेंची परमिशन, त्याची परवानगी अत्यावश्यक आहे. कारण बी जे पी उर्वरित महाराष्ट्रात कितीही शक्तिशाली असली तरी मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंची त्यांना फार गरज आहे आणि त्यांच्या इच्छेविरोधात कोणालाही ते महायुतीत घेणार नाहीत. तुम्ही जे शिवसेना प्रमुख शब्द वापरलाय त्याने नक्कीच एकनाथ शिंदे आहत झाले असते. असं आता पाहायचं आहे की हा धक्का राज ठाकरेंना कधी भेटतोय आणि समजा उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची साथ सोडून राज ठाकरेंची साथ देण्याचा निर्णय घेतला तर तेही पाहणं फार रोचक असणार. असो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.